हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. नेहमीसारखी सकाळची गडबड. आणि आज मी काय करते माहिती आहे? कच्च्या पपईची भाजी. मी कधी म्हणजे केली नव्हती आणि खाल्ली पण नव्हती. एकदाच आत्ता खाल्ली होती, जिथे आम्ही मैत्रिणी सगळ्या फिरायला गेलो होतो ना, तिथे त्यांनी दिली होती. मग म्हटलं आमच्या गावाला तर भरपूर पपईची झाडं आहेत, म्हणून मी येताना कच्ची पपई घेऊन आली आणि तिची भाजी आज डब्याला केली आहे. आणि बघा हा सगळा पसारा कसा आहे, याला आमच्याकडे म्हणतात राडा. सकाळी सकाळी असाच असतो, ओटा सगळा भरलेला असतो. इकडे चपाती, एकीकडे चहा, एकीकडे भाजी, कोणाचं दूध, अशी घाई गडबड आहे. आणि आता सगळं आवरून निघायचं आहे. आणि आज काय आहे माहिती आहे ना, तो कॅमेरा मीच पकडते एका हाताने आणि करते, कारण का सगळेच गडबडीत, कोणाला वेळ नाही माझं हे शूट करायला. ते म्हणतात तुझं तू शूट कर, आम्हाला घाई आहे, आम्हाला जाऊ दे. त्याच्यामुळे बघा ते मला चमच्यानी असं भाजी हलवताना पण वाकडं तिकडे सगळं होत असतं, तर तुम्ही समजून घ्या. ते डाव्या हातात माझ्या कॅमेरा मोबाईलचा असतो. काय करणार, हौस दांडगी आहे ना शूट करायची, व्हिडिओ करायची. टिफिन झाला आहे, मिस्टर गेलेत, आता माझा ब्रेकफास्ट चालला आहे. फ्रूट्स, 2 केळी आणि पपई. आज योगा क्लासमध्ये पण आम्हाला काय सांगितलं माहिती आहे का, आज व्हॅलेंटाईन डे आहे ना, त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवातच व्हॅलेंटाईन डेचं कॉन्सेप्ट घेऊन केली की आपल्या शरीरावरती प्रेम करा, स्वतःवर प्रेम करा, सेल्फ लव्ह. की आपले जे पाय दिवसभर आपलं वजन कॅरी करतात, आपल्याला रोजची धावपळ करण्याची ताकद देतात, त्यांना thank you म्हणा, आपल्या हृदयाला thank you म्हणा, आपल्या पोटाला thank you म्हणा, आपल्या शरीराच्या सर्व अवयवांना thank you द्या. हे जे प्राण आपल्यामध्ये आहेत त्याच्यामुळे आपण जिवंत आहोत, त्याला thank you म्हणा. आणि सेल्फ लव्ह. आणि ॲक्च्युली व्हॅलेंटाईन डे हा पाश्चात्य संस्कृतीचा आहे ना दिवस, तिथे तर 8 दिवस साजरा असतो, सप्ताहच असतो तो. पण मी म्हटलं ना की काही गोष्टी ज्या चांगल्या असतील त्या आपण घेतो, करतोच की, पण ते कितपत घ्यावे. आता याच्यात काही वावगं नाही की काय प्रेम व्यक्त करायचा दिवस. आता कुणी म्हणेल की प्रेम तर आपलं रोजच असतं, एक दिवस कशाला हवा. बरोबर आहे की प्रेम आपण आपल्या कुटुंबावर, आपल्या जोडीदारावर, आपल्या आईवडिलांवर, आपल्या मित्रमैत्रिणीवरती, सगळ्या मुलांवर करतोच की. पण ना आपण कधी व्यक्त करत नाही. आपण काय म्हणतो, मी माझी कर्तव्य पार पडते, मी म्हणणार मी माझ्या नवऱ्याचं सगळं करते, डबा करते, त्याची आरोग्याची काळजी घेते, ते म्हणणार मी सगळ्या घरातल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या उचलतो, तर माझं प्रेमच आहे की. पण आपण कधी व्यक्त नाही होत ना, कधी बोलत नाही. आता आपले आईवडील, त्यांनी कुठे प्रेम व्यक्त केलं? पण मला असं वाटतं आजकाल सगळं जीवन फास्ट झालं आहे, धकाधकीचं झालं आहे. स्त्री पुरुष दोघंही घराबाहेर पडतात आहेत, मुलं घराच्या बाहेर पडतात आहेत, दिवसभर कुटुंबाचा मेळच नसतो. कोण ट्युशनला जाते, कोण कॉलेजला जाते, कोणाचे काय हे आहे. आणि एखादी स्त्री घरी असली तर ती एकटीच असते, बाकी सगळे बाहेर असतात. म्हणजे असं कुटुंबाला एकत्र बांधून ठेवण्यासाठी कधी कधी अशा गोष्टी गरजेच्या आहेत की चला आज आपण या निमित्ताने सगळे एकत्र डिनर करू, गप्पा मारू, एकमेकांना वेळ देऊ, तर ठीक आहे.
करणारे करतात, न करणारे नाही करत. या गोष्टीला मी काय नावं ठेवत नाही किंवा मी काय वावगं समजत नाही. ज्या गोष्टी ठीक चांगल्या आहेत, संस्कृतीची सरमिसळ होते, आपण जे आपल्याला पटतं ते करायचं, ज्यांना नाही पटत ते नाही करत. तर मला याच्यामध्ये काही वेगळं वाटत नाही. मला आवडतं की चला जोडीदारावरती आपलं प्रेम आहे ते आपण व्यक्त करू. कधी आपण म्हणत नाही ना की तुझं माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाचं स्थान आहे, तू मला साथ दिली म्हणून माझा संसार इथपर्यंत आला, म्हणजे किंवा माझ्या आयुष्याच्या सर्व काय म्हणतात ना, सुख दुःखात तू मला आधार दिलास, सुखात तर होता पण दुःखात तुझा हात मला खूप सावरून गेला. म्हणजे हे आपण कधी व्यक्त करत नाही प्रेम, तर कधीतरी व्यक्त व्हायला पाहिजे, व्यक्त करायला पाहिजे, त्यालाही बरं वाटेल. एखादं छोटंसं फूल द्यायचं, बाकी काय आहे, झाला व्हॅलेंटाईन डे. आणि व्हॅलेंटाईन डेमध्ये काय, फक्त जोडीदार नाही, सगळे आहेत, मुलं बाळं आई वडील, सगळ्यांना जोडून ठेवणारा एक धागा म्हणजे प्रेम. मग ती प्रेम म्हणजे आपण फक्त तेच प्रेम धरतो. आता तुम्ही सबस्क्रायबर माझे व्ह्युअर्स, आपलं बाई एकमेकांवर प्रेम आहे, आपलेही काही ऋणानुबंध आहेत, आहेत की नाही? कारण मी तुमच्याशी रोज बोलते, तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, मग एक त्याच्यामध्ये आपलं बॉन्डिंग तयार झालं की नाही? तर तुम्हाला सगळ्यांना व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप शुभेच्छा. करा एन्जॉय जसा जमेल तसं. आता बघा मला तर जायचं आहे, सुट्टी नाही आहे आज, तर बघू. हां, अहोनी माझ्यासाठी काल गजरे घेऊन आलेत. बघा आपला व्हॅलेंटाईन डे असा छानपैकी मोगऱ्याचे, ते मला आवडतात म्हणून घालायचे, झालं. चला निघूया आता. हां, आता छानसा ड्रेस घालते बरं. आता कोणी मला हिल काय दाखवते ड्रेस वगैरे, अरे काय चालतं ना, मला आवडतं आणि माझ्या काही बघणाऱ्यांना व्ह्युअर्सना पण आवडतं. ॲक्च्युली मी ड्रेस घालणार होती, पण अहोनी काल गजरे आणले होते ना, म्हटलं मला मग ड्रेसवर गजरा घालायला होत नाही, माझं साडीवर गजरा बरा वाटतो, म्हणून म्हटलं आज साडी नेसावी. तर नेसायची तर अचानक ठरल्यामुळे काय झालं, कोणती नेसायची, तर हेवी साडी तर नेसू शकत नाही बॉर्डरची, त्याला इस्त्री वगैरे लागते. ही साडी कशी बिना इस्त्रीची पण नेसली तरी चालते. आणि ही अहोनी घेतली होती दिवाळीमध्ये आणि मी नेसलीच नव्हती, कारण त्याच्यावर ब्लाऊज शिवला नव्हता. आणि ॲक्च्युली हा ब्लाऊज याच्यावरचा नाहीच आहे, हा ब्लाऊज आहे या साडीवरती ही शिवला होता. तर मी काय केलं, 2 in 1 म्हटलं होईल मॅच, म्हणून मी हे असे हात याला लावून घेतले होते ना रफल्सचे, तर ह्या दोन्ही साड्यांवरती मॅच होईल, कारण ब्लाऊजचा खर्च परवडत नाही ना साडीपेक्षा. <laughs> म्हणून असं बघायचं, एक ब्लाऊज 2-3 साड्यांवरती कसा आपण घालू शकतो. तर असे हात त्याचे तुम्हाला मी मागे दाखवलं होता हा ब्लाऊज. तर छान आहे ही साडी, मला खूप आवडली, मस्त बसली आहे. काय नाही, याच्यावरती हे मंगळसूत्र लॉंग घातलं आहे आणि कानातले असे माझ्याकडे हे होते, जुनेच आहेत हे, म्हटलं चला नेसूया. तुम्ही म्हणा हिची नेहमीच घाई असते, काय करणार, घाई होतेच किती काय केलं तरी, फुरसतमध्ये तयारी करायला कधी वेळ मिळत नाही. <laughs> असंच कुठे कार्यक्रमाला कोणाच्या जायचं असलं तरी घाई गडबडीत तयार व्हायचं. आणि म्हणून आणि हेअर वॉश करायचे होते ते पण केले नाहीत, सगळे असे चिकट चिकट झालेत, म्हणून नेहमीसारखंच असं गोल बांधलं आहे, आता निघायचं. झालं special day, Valentine day celebrate. होनी दिलेली साडी नेसली, आता त्यांना कळेल, बघू त्यांनीच घेतली आहे, त्यांच्या लक्षात येते का. तर कसा वाटते हा लूक?
संध्याकाळी तर भेटूया. दोघं सोबतच आले, येताना ते फ्रुट्स वगैरे घेऊन आलेत. बघूया त्यांच्या लक्षात येत आहे का. काय काय हसते, विचारत नाही. नाही लक्षात आलं बाई, काय लक्षात नाही आलं तुमच्या? काय उपयोग नाही. हां, अहो ही तुम्ही दिलेली साडी आहे, नाही लक्षात आलं?
हम्म. दादरला घेतलेली.
हां, दिवाळीत घेतली होती ना. आज नेसले, गजऱ्यासाठी साडी नेसावी लागली मला. चहा ठेवते आणि मग हातपाय धुते, तोपर्यंत चहा रेडी होईल. कारण रोज कसं असतं, आम्ही स्टेशनला असलो की कॉल करतो, आकाश चहा ठेवतो. आज तो पण बाहेर आहे, आमच्यासोबतच शर्मिला पण आत्ताच आली. चहा मी आता ठेवते. शर्मिलाला विचारलं चहा घेणार का, तर ती चहा घेत नाही, तिला ॲसिडिटीचा त्रास होतो. म्हणजे सकाळी असेल ना तर ती कॉफी वगैरे मी घरी असेल तर घेते, संध्याकाळचं ती काही घेत नाही. आणि चाललेत तिच्याबरोबर पण काही गप्पा, ती कोणाशी तरी फोनवर बोलते, तिचं काहीतरी चालू आहे. आज माझी सगळी भांडी वगैरे पण तशीच पडली आहेत लावायची, बघा असं असतंय. आणि ती म्हणते दीदी साडी चांगली दिसते तुम्हाला. म्हटलं हो thank you. <laughs> काय करणार. तर आता मी चहा ठेवून मस्त आज गप्पा करायच्या आहेत. आणि काय म्हणतात ना, आज आकाश नाही आहे चहा घ्यायला, आता आम्ही दोघंच आहोत. तो म्हणाला, मी फोन केला होता त्याला, येतो म्हणाला थोड्या वेळाने. तर जेवणामध्ये म्हटलं, ती मला म्हणते आज काय स्पेशल, म्हणजे तुम्ही बाहेर नाही गेलात का, तिला चपात्या करायला लागतात ना. मी म्हटलं नाही बाबा, आम्ही आज घरीच. म्हणजे मोस्टली ती काय म्हणते, सगळेजण व्हॅलेंटाईन डे आहे बाहेर चालले डिनरला. म्हटलं नाही, घरीच करणार आहोत. म्हणजे वर्किंग डेजमध्ये परत येऊन घरी बाहेर जायला नको वाटतं. म्हणजे सुट्टी असेल, सॅटर्डे संडे असेल तर काय नाही वाटत, कारण त्या डिनरचा पण आनंद घेता आला पाहिजे ना. आणि सध्या जरा कमीच केलं आहे. चालल्यात आहोत बरोबर गप्पा. आता मी कुकर लावते भाताचा, की आज दिवसभरात काय घडलं ते शेअर करायचं असतं. मग किचनमध्येच गप्पा चालल्या आहेत. तेवढ्यात आकाशचा फोन आला, मी येतोय चहा ठेव. जो तो स्टेशनला असला की फोन करतो, प्रत्येकाला घरी आल्या आल्या पहिला चहा लागतो. आता मी तो आला की आमच्या पुन्हा गप्पा होतील. काय लागतं गप्पा करायला, हातात चहाचा कप आणि मग त्या गप्पा. हाच व्हॅलेंटाईन डे, एकत्र फॅमिलीने यावं, गप्पा कराव्यात, एकमेकांसोबत वेळ घालवावा, म्हणजे काय वेगळं असं काय असतं. तर तो मला म्हणतो तू आज का स्वयंपाक केला आहेस, म्हणजे मी आता म्हटलं ना काय भाजी करू, माझी फक्त भाजी बनवायची राहिली आहे काहीतरी. तो म्हणतात नको नको, काहीतरी आपण भाजी बाहेरून मागूया तेवढं तरी. ठीक आहे म्हटलं, चला काय मागवायचं ते मागवा. भात आणि चपात्या झालेल्या आहेत. असा आमचा संवाद. ते काय म्हणते, कोणता सण असू देत, कोणता डे असू दे, हे एक निमित्त आहे काहीतरी कारणाने आपण एकत्र येण्याचा आणि आपल्यामध्ये संवाद घडण्याचा. त्यानिमित्ताने तरी आपण एकमेकांसाठी वेळ काढतो, जो आजकाल मिळत नाही. रुटीनमध्ये काही बदल नाही. वॉक करून आलो, थोडंसं सामान घेऊन आलो आणि आता डिनर करायचं आहे. चपाती भात झालेलं आहे, फक्त आता जे काही पार्सल आले का आणि सूप मागवले ना, सूप आहे आणि काहीतरी भाजी एखादी मागवली असेल काय ती खायची, झालं सेलिब्रेशन आमचं व्हॅलेंटाईन डे. उद्या उठायचं, कामाला लागायचं. ते काय, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. तुम्ही कसं केलं सेलिब्रेशन नक्की सांगा. आम्ही असं घरगुती घरात. Bye, good night.